कुठलाही सण किंवा महत्त्वाचा दिवस असला तर त्याबरोबर एखादा छानसा पदार्थही आलाच पाहिजे. अहो, शेवटी ती आपली परंपरा आहे. आता आज बालदिन आहे म्हटल्यावर लहान मुलांना खुश करण्यासाठी एखादा टेस्टी आणि इंटरेस्टिंग पदार्थ हवाच. चला पाहूया एक बालदिन स्पेशल Reciepe.
मी शेफ बिमल शर्मा आहे. मी तुम्हाला आज jacket potato, fluffy jacket potato बनवून दाखवणार. ही Reciepe साठी बनायला इन्ग्रेडियंट्स हे जॅकेट पोटॅटो आहे, ते बेक केले आहे ओव्हनमध्ये 200 डिग्री सेल्सिअसमध्ये. हे बटर आहे, हे सॉल्ट आहे, हे काली मिरी आहे, चीज आहे आणि हे पासली आणि हे अंडी आहे. ही पोटॅटो मी बॉईल केले आहे. आता मी त्याला स्कूप करणार. हे आपण त्याची फिलिंगसाठी हे आपण काढणार. ही मी स्कूप केले आहे. आता आलूला मॅश केले आहे. ते पराठेमध्ये एग योक टाकणार आणि एग व्हाईट सेपरेट करणार. आता हे मी मिक्स केले. याला मी सीझनिंग देणार, सॉल्ट, क्रश पेपरकॉर्न आणि चीज. हे चीज ग्रेट केली आहे आणि तुम्ही पासली काय कोरिएंडर पण टाकू शकतात आणि धनिया पण टाकू शकता. आता हे एग व्हाईट जे आहे त्याला मी बीट करणार. हां, ते बीट करून पीक आहे it will become like. आमच्याकडे घरात विस्क आहे, हे बलून विस्क, ते खूप कामाची आहे. हे बघ कशी एग व्हाईट ते पीक येणार. आता हे एग व्हाईट आपण हे मिक्सचरमध्ये फोल्ड करणार. आता हे मिक्सचर जे आहे काफी फ्लफी आहे. हे डिशचे नाव आहे फ्लफी बेक जॅकेट पोटॅटो. हे बघ कशी फ्लफी आहे मिक्सचर. हे ग्रेटेड चीज, हे चीज घालून आम्ही त्याला 200 डिग्री सेंटीग्रेडला बेक करणार. आता हे फ्लफी जॅकेट पोटॅटो रेडी आहे खायला.